गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नवीन मराठी वर्षाची सुरुवात चैत्र पालवी स्वर उत्सवाने करण्यात आली. दीपक चांदोरकर यांची संकल्पना असलेल्या ओवी ते पसायदान मराठी गीतांचा आविष्कार रसिक श्रोत्यांनी अनुभवला. या कार्यक्रमाचे उद्घाटन जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन, ज्योती जैन, दीपक चांदोरकर, दीपिका चांदोरकर आणि शरदचंद्र छापेकर यांच्या हस्ते गुढीचे पूजन करून व दीपप्रज्वलनाने झाले. प्रीती झारे यांचे वैशिष्ट्यपूर्ण सूत्रसंचालन यामुळे जळगावकर रसिकांचा या कार्यक्रमात चांगलाच प्रतिसाद मिळाला. यावेळी नृत्याच्या आविष्काराबद्दल नृत्य कलावंतांचा सत्कार करण्यात आला. नव्या वर्षाची इतकी चांगली सुरुवात करून दिलेल्या या कार्यक्रमाच्या कलाकारांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
जसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा, तुम्हा विण बाई कोणता करू शृंगार, सांग तरी का राजसा. Thank you. मी एक अ, यामुळे करू इच्छिते की याचे गीतकार आपलेच नाग महानोर जे आहेत, तर तो
चैत्र पालवी स्वरोत्सव.